नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सागर राजेंद्र सावकार. मी शेतकरी मॉल सटाणावरनं आलेलो आहे, तर माळवाडी गावात. तर काकान त्यांनी आपलं Raghavendra Fertilizer कंपनीचे वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि नुस्टी बुस्टर हे खतं त्यांनी त्यांच्या कांद्याच्या पिकासाठी वापरलेले आहे. तर आपण काकान त्यांच्याकडनं आपण ते खाद्याचा रिझल्ट आपण ऐकून घेऊ. सर्वप्रथम आपण त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊ. काका नमस्कार, तुमची ओळख सांगा,
राम. माझं नाव रामदास नंदा बागुल, मुक्काम पोस्ट माळवाडी, तालुका देवळा, नाशिक.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9922209795.
बरं काका, तुम्ही आमचं खाद्य Raghavendra Fertilizer कंपनीचं खाद्य तुम्ही यावर्षी तुमच्या कांद्याच्या पिकासाठी वापरलं, तर तुम्ही थोडक्यात शेतकऱ्यांना सांगा तुम्हाला काय रिझल्ट आला बा आमचं खाद्य वापरल्यावर.
आपल्या खाद्य वापरल्या
तुमचं किती दिवसाचे कांदे आहे?
2 महिन्याचे कांदे होत आले.
बरं बरं, तुम्हाला
काळोखी चांगली आहे, मुळवा चांगला आहे, पातरफ आहे.
बरं बरं
चालू दरवर्षीपेक्षा यावर्षी चांगलं आहे.
बरं बरं, तुमचं म्हणणं तुम्ही दरवर्षी तुम्ही रासायनिक खाद्य वापरत होतो बा, तर मागच्या वर्षापेक्षा तुम्हाला या वर्षाला तुम्हाला काळोखीला चांगला फायदा भेटला.
नाही, काळोखीला चांगला फायदा दिसतोय आणि कांदा लवकर उठला आहे खाद्य टाकल्यापासून.
बरोबर बरोबर बरोबर. तर बघू शकता तुम्ही कांदा बी बघू शकता आणि कांद्याची कांदा बी बघू शकता, साईज बघू शकता आणि मूळ संख्या बी तुम्ही बघू शकता. बरोबर. काका, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देण्याचा प्रयत्न करशाल का तुम्ही आमच्या खाद्याबद्दल तुम्ही
नाही, चांगलं आहे, वापरायला पाहिजे. रासायनिकपेक्षा लोकांनी दुसरीकडे वळायलाच पाहिजे.
बरोबर. काकांचं म्हणणं आलं की जे रासायनिक खाद्यामुळे तुम्हाला तोटे बी होता, नुकसान होतं, खर्चही एक्स्ट्रा होतो. तर हे आमचं Raghavendra Fertilizer कंपनीचं खाद्य हे ऑर्गॅनिक असल्यामुळे तुम्हाला फायदाही होतो आणि तुमच्या पिकाला बी फायदा होतो आणि जमिनीचं पण नुकसान नाही होत. बरं, धन्यवाद काका.